जवळजवळ आतापर्यंत या करोना संपल्याच्या नंतर वीस ते बावीस कोटीची कामं अतुल शेठ आपण या ठिकाणी दिली, त्याबद्दल प्रथमतः आपलं हार्दिक असं अभिनंदन. आणि ती कामं देण्यासाठी या गावाला किंवा या विभागाला जे नेतृत्व केलं ते नेतृत्व म्हणजे आदरणीय श्री पांडुरंगजी पवार साहेब, त्यांच्याबद्दल सुद्धा एकदा मनपूर्वक टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व कृषी उत्पन्न जुन्नर बाजार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय रावजी काळे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मनशापूर्वक हार्दिक असं अभिनंदन. या ठिकाणी प्रस खोडद गावामध्ये विकासाची गंगा घेऊन चालत असताना आमदार साहेबांनी भरभरून असं या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे आणि पांडुरंग पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे गाव कार्यरत आहे. काही दिवसापूर्वी आदरणीय पांडुरंग पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना या देवस्थानचा हा जो कायापालट दिसतो, पवार साहेब या ठिकाणी यायचे आठवड्यातून रोज आणि या ठिकाणी उभे राहून पाहायचे आणि आम्हाला मार्गदर्शित करायचे, हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, आणि ते प्रत्यक्षात उतरवायचे. आणि अभिमानाची गोष्ट सांगावीशी अशी वाटते, आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून आणि पांडुरंग पवार साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी या देवस्थानला क दर्जा मिळाला, त्याबद्दल सुद्धा या आपला आणि सर्वांचा हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि यानंतर गावच्या वतीनं मी ग्वाही देतो, दादा ही दिलेली आमदार साहेबांची एवढी कामाची पावती आणि ते सर्व आपल्याबरोबर आहेत. मी या ठिकाणी आपणास ग्वाही देतो की आम्ही सर्वजण सर्व गावकरी आपल्या पाठीशी उभे आहेत. मी यानंतर गावच्या वतीनं
तो आई जगदंबा माता अंबिका मातेच्या चरणी दर्शन घेऊन आजच्या जुन्नर तालुक्याच्या प्रचार दौऱ्याला आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार, घड्याळाचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील, आदरणीय संजयराव काळेसाहेब, आदरणीय भगवान शेठ घोलप, आदरणीय पांडुरंग पवार साहेब, अरुणराव गिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष, भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते मंडळी, उपस्थित माझ्या सर्व खोडतमधले ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज तुमचा सर्वांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. देशाची निवडणूक आहे, आणि खासदार कसा असावा या शिरूर लोकसभेमध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांनी त्यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दाखवून दिलं आहे. पक्ष जरी वेगळा असला तरी जनतेच्या प्रती काम करण्यामध्ये त्यांनी असेल, वल्लभशेठ बेनके साहेबांनी असेल, वळसे पाटील साहेबांनी असेल, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. मागच्या निवडणुकीला एक नवा दमाचा खासदार निवडून देण्याचं काम आपण सर्वांनी केलं, पण त्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांच्या जनतेकडं अक्षरशः दुर्लक्ष केलं आणि त्यातून आपल्या लोकांचा अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास झालेला आहे. ठीक आहे, उमदा आहे, सुशिक्षित आहे, देखणा आहेत, बोलण्यामध्ये अत्यंत हुशार आहेत, पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये समरस होऊन ज्या पद्धतीने काम केलं गेलं पाहिजे होतं ते काय होताना आपल्याला दिसून आलेलं नाही. म्हणून सर्वांच्या सहमतीने सर्व आमदार असतील, सर्व पक्षाचे लोक असतील, या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेबांना सांगितलं की या शिरूर लोकसभेला खासदार म्हणून न्याय कोण देऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त शिवाजीदादा आढळराव पाटील देऊ शकतात. म्हणून त्यांचे उमेदवार सर्वांच्या सहमतीने घड्याळाच्या चिन्हावर लढण्यासाठी ते ठरलं आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. तुम्ही तर मतदान करणार आहे याची मला कल्पना आहेच, कारण हे गाव आता कुठं इकडं तिकडं न हटता घड्याळाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणार आहे, पण तुम्हाला भेटण्यासाठी ते आले. अनेक गोष्टी आहेत, फक्त एकच गोष्टीचा मी उल्लेख करतो. राजे, हा रस्ता तर आपण केला, पुढचा पण पी एम जयचा रस्ता ह्या तालुक्यात पाच ठिकाणी जिथे रस्ते केले त्याची प्रायोरिटी लिस्ट मी आणि पांडुरंग पवारने तयार करून ती दिली होती. जर प्रायोरिटी लिस्टमध्ये हे पांडुरंग पवार नसते तर तो रस्ता बसताच नसता असं मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक तालुक्यात एक वेगवेगळे टार्गेट येतात, कारण आपलं जे नेतृत्व करत होते देशामध्ये किंवा तिकडं प्रतिनिधी, त्यांना बाकीचं काही समजत पण नव्हतं, समजून घेण्यामध्ये रस पण नव्हता आणि काही जे गोष्टी असतील हे फक्त बोलण्यापुरतं, गप्पा मारण्यापुरतं, याच्यापुरतंच आपण सर्वांनी आजपर्यंत पाहिलं. नेतृत्व जेव्हा निवडून देतो तेव्हा लोकांच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून ते नेतृत्व आपण निवडून देत असतो, म्हणून त्या नेतृत्वाने ते काम करणं गरजेचं आहे. एकच गोष्टीचा उल्लेख करेल मी, आपल्या खोडद रोडला बायपासला जो काय अंडरपास करण्याचं काम चालू आहे, जेव्हा हा बायपास शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या कालावधीमध्ये मंजूर झाला, नंतर तो पूर्णत्वास आला. मांजरवाडीला फ्लायओव्हरच्या ब्रिज करायचं त्यासाठी दादांनी तेव्हा त्याला पत्र दिलं होतं, नंतर ती मुहूर्तमेढ आली. ह्या बायपासच्या रोडमध्ये जर त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते रिटेंडर करून काही सूचना करायच्या असेल तर ते केल्या जातात. त्यानुसार आपल्या घरातलीच एक भोर परिवारातली एक महिलेचा दुर्दैवी ॲक्सिडेंट झाला, मृत्यू झाला, असे अनेक तिथे ॲक्सिडेंट झाले. बायपासमध्ये अंडरपास करायचं असं ठरलं.
आपल्या खासदार साहेबांनी पण पत्र दिलं, गडकरी साहेबांकडं हा अंडरपास व्हावा म्हणून आम्ही आमच्या पत्रावर केले, आढळराव दादांनी सांगितले, ते बायपास मंजूर झाला. पण आता धक्कादायक बाब अशी गोष्ट लक्षात आलेली आहे की त्या अंडरपासच्या शेजारचे गटरचं जे काम चालू आहे ते वरच्या पातळीवर चालू आहे. मग वरच्या पातळीवर काय करत करणार आहे त्याची जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या बायपासचा अंडरपास त्याची हाईट कमी करायची आणि स्थानिक लोकांना किंवा तिथल्या लोकांना मॅनेज होऊन अशा प्रकारचं कार्य आता होत आहे. हे मला वैयक्तिकशा मान्य नाही. मताची किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखादा निर्णय घेत असेल तर तो आम्ही मागं जाऊन देणार नाही. आणि मलाही या ग्रामस्थांच्या वतीने मी तर ठामपणे उभाच राहणार आहे. तो बायपास मोठा करायचाच आहे, तो अंडरपास मोठा करायचाच आहे, साडेपाच मीटरचा करायचाच आहे. पण जेव्हा इथून रेल्वे धावेल आणि जेव्हा हिवऱ्याला आपल्या परिसरामध्ये त्याचं स्टेशन होईल, रॅकचं स्टेशन, माल वाहतूक करण्यासाठी रस्ते मोठे लागणार नाही, कंटेनर आणि या सगळ्या गोष्टी येणार, तेव्हा त्याला एवढी जड वाहने करणार, त्याला तेवढा अंडरपास मोठा लागणार नाही का परत तेच करत बसायचं? चालणार नाही. साडेपाच मीटरचा म्हणजे साडेपाच मीटरचाच अंडरपास तिथं केला जाईल. हा अतुल बेनकेचा तुम्हाला सगळ्यांना शब्द आहे. आणि आमचीही लोक, तुमचीही लोक, दादा तुम्ही आता खासदार तर होणारच आहे, आमचा तो हट्ट आहे तो साडेपाच मीटरचाच अंडरपास तिथं व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ते कार्य निश्चित प्रकारे करत राहू. कामं सांगण्यासारखी खूप आहेत, त्याचा उल्लेख थोरात साहेबांनी तर केलेला आहे, पण भविष्यातल्या आपल्या शेतीच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून, पाण्याच्या दृष्टिकोनातून आजपर्यंत आम्ही सर्वांनी ते काम पाहिलेलं आहे आणि आज इथून पुढेही त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. अजूनही माझी आमदारकीची जी सहा महिन्याची टर्म राहिली त्यात मला पुन्हा एकदा खोडदमध्ये डी पी सी असतील, आमदार निधी असतील, स्टेट बजेट असेल, या विविध कामातून मागणी करायची. हे आपले दादा काम करणारा माणूस, आपल्या मतदारसंघामध्ये खासदार नसताना सुद्धा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आणलेले आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना पण आणले, महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा आणले. जे आत्ताचे खासदार आहेत त्यांना कितीतरी पत्र आपण ह्या गावांनी, त्या गावांनी, पलीकडच्या गावांनी कितीतरी दिले, पण ते काम नाही करत आले. हे काही खासदार होते का? नव्हते. पराभव झाला तरी लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला काम करायचंय. मुंबईला दर आठवड्याला हेलपाटे मारणार, मग सामाजिक न्याय असतील, स्टेट बजेट असतील, पंचवीस पंधरा असतील, नगर विकास असेल, जलसंधारण असेल, जे जे मला करता येईल, जे जे मला मागणी करता येईल ते मागायचं काम केलं. नेत्यांनी पण काही कमी केलं नाही.
माणूस काय थांबला नाही. म्हणून हक्काचा, अधिकारवाण्याचा, कामाचा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे, नुसता पोपटपंची करणारा निवडून द्यायचा नाही. एवढंच मी या तुम्हाला सांगतो. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात, तुमच्या प्रत्येकाच्या अडचणीला, प्रत्येकाच्या जेव्हा जेव्हा जे जे काम येईल त्या दृष्टिकोनातून मी असेल, पांडुरंग पवार साहेब असतील, संजयराव काळे साहेब असतील, भगवान शेठ असेल, आम्ही सगळेच तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि दादांचं आमच्या या खोडद गावामध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय शिवाजीरावदादा आढळराव पाटील त्यांच्या समवेत आलेले खासदारांनी, आमदारांनी आणि पांडुरंग पवारांनी तसेच आशाताई बुचके यांनी आपल्याला जो निधी उपलब्ध करून दिला, जे कार्य केलं या खोडद गावामध्ये, याची संपूर्ण तपशीलवार माहिती दिलीच आहे. म्हणून मी काय सर्व गोष्टी सांगत बसणार नाही, परंतु एक झलक म्हणून प्रत्येकाचं एक एक थोडं थोडं काम मी सांगणार आहे. मला सांगण्यास एक अभिमान वाटतो आणि आनंदही होतो की आपले जे उमेदवार आहेत माननीय शिवाजीराव दादा पाटील, आढळराव पाटील यांनी पहिल्या टर्ममध्ये एकाच प्रयत्नामध्ये नारायणगाव ते खोडद हा रस्ता बनवून दिला. त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनके यांनी कितीतरी निधी दिलेला आहे. बुचकेताईंनी आपल्याला खोडद गावाला वरदान ठरणारं असं तळं किंवा नारायणगडाकडे जाणारे रस्ते, इतर मंदिरं, समाज मंदिरं यांना कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. या सर्व गोष्टींची उहापोह नंतरच्या सभांमध्ये होईलच, परंतु आता आपल्याला उमेदवारातर्फे, आमदारांतर्फे आणि पांडुरंग पवार किंवा घोलप यांचं मार्गदर्शनासाठी आपण थांबलेलो आहोत, म्हणून आपण त्यांचं मार्गदर्शन ऐकूया. मी आमच्या उमेदवाराला या सभेतर्फे, सभेच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो किंवा ग्वाही देऊ इच्छितो की खोडद गावचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत याची नोंद घ्या आणि येत्या तेरा तारखेला होणाऱ्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये आपण निवडून तर येणारच आहात, पण प्रचंड फरकाने निवडून येणार आहात अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.